राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे नूतन महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुऱ्हाण यांनी सोमवारी इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयास सदिच्छा भेट दिली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाच्या महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्षपदी सोलापूरचे वसीम बुऱ्हाण यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली. त्यांना नियुक्तीचं पत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आदेशानुसार राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी दिलं. या निमित्तानं प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुऱ्हाण यांनी सोमवारी इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांचा इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. दरम्यान वसीम बुऱ्हाण यांनी आपले विचार मांडले.
आदरणीय दादांनी मुस्लिम समाजाला एक आश्वासन दिलेले आहे. नेहमीच ते पुरोगामी विचार, शिव शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन राजकारणामध्ये काम केलेलं आहे. दादांनी सांगितलेलं आहे, आम्ही महायुतीसोबत जरी गेलो तरी आमची विचारधारा बदललेली नाही आहे. आणि विशेषतः गेल्या ऑगस्टमध्ये आम्ही महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे काही प्रमुखांना बोलून एक बैठक घेतली होती दादांनी. त्या बैठकामध्ये आम्ही राज्याचे जे प्रमुख समाजाचे जे प्रश्न आहे, विशेष करून वक्फ बोर्डमध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहे. दुसरा एज्युकेशन लोन संदर्भामध्ये अनेक वर्षापासून पेंडिंग आहे इश्यू ते पण. नंबर तीन, मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ, त्याच्यामध्ये देखील निधी कमतरता होती. ह्या संदर्भ ह्या सर्व विषय आम्ही घेऊन दादांसमोर ठेवलो. तर दादांनी तात्काळ मंत्रालयामध्ये एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये या सर्व विषयांवर चर्चा करून कसा याच्यातून मार्ग काढून समाजाला कसा न्याय देता येईल ते प्रयत्न सुरू आहे.
वसीम बुऱ्हाण यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे सोलापूर शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष रियाज शेख आणि जुबेर कमिशनर यांची उपस्थिती होती. तर इन सोलापूर न्यूजचे कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, निवेदिका अश्विनी इंगळे, कपिल कुचन, महेश उंडाळे, बाबू चिप्पा, राजू गायकवाड, कृष्णा रेळेकर, महेश येमूल, दिनेश शिंदे यांची उपस्थिती होती.